So as of now we have discussed that the president is what? The de jure head of the state, the nominal head of the state. He is not actual head of the state, and the actual head is the prime minister. We call the actual head or real head de facto to the prime minister. Okay, so that is what the dual executive. In the parliamentary form of government, there are two head, the head of the state and the head of the government. All right, but the head of the government is the real one. Means he has have all the powers, but the state government run into the name of the president. So he is a nominal head or de jure head. ठीक आहे, तर हे आतापर्यंत म्हणजे याच्या अगोदरच्या पार्टमध्ये जे आपण बघितलं तर तेच. मग आता तुम्ही बघू शकता याच्यावरून की जी हुजूर आप कहे वही सही, because म्हणजे एवढं पण नसतं ते, त्यांना काही पॉवर आहेत, सिच्युएशनल पॉवर आहेत, तर म्हणजे दोन तीन पॉवर. पण आतापर्यंत ज्या आपण पॉवर डिस्कस केलेल्या आहेत, म्हणजे या ठिकाणी ज्या पॉवर आहेत, आपण ती जी स्लाइड बघितली, या स्लाइडमध्ये ह्या सगळ्या पॉवर जे दिसतात, so this powers, all powers are given to the president, but one article inserted into the Indian Constitution, that is Article seventy-four. आणि सेव्हन्टी फोर मध्ये सांगितलेलं आहे की राष्ट्रपती जे निर्णय घेतील तर ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने घेतील, ज्याचा प्रमुख प्रधानमंत्री असणार आहे. Article seventy four deals with same. ह्या सगळ्या पॉवर त्यांना जरी असल्या तरी त्या नॉमिनल पॉवर झालेल्या जातात आर्टिकल सेव्हन्टी फोर मुळे, कारण याच्यावरती जर त्यांना काही डिसिजन घ्यायचं असेल तर ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच ते घ्यावं लागणार आहे. आणि पुढे तो सल्ला हळूहळू बंधनकारक केलेला आहे. राष्ट्रपती म्हणेल की नाही, नाही मी असं नाही वागणार, ते म्हटले की नाही असंच वागावं लागणार आहे. ऑलराईट, तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपण बघतोय. म्हणून आपण असं म्हणू शकतो की though the power are vested into the name of president, but he has to take the advice of the prime minister who is the head of the council of minister. ठीक आहे. Then Article fifty-two of the Indian Constitution deals with the President of India and there shall be a President of India. Article fifty-two जे आहे तर ते पर्टिक्युलरली काय सांगतं की देशाचे एक राष्ट्रपती असणार आहे, हे आर्टिकल फिफ्टी टू मध्ये दिलेलं आहे. आणि त्यांच्याकडे एक्झिक्युटिव्ह पॉवर्स दिलेले आहेत आर्टिकल फिफ्टी थ्री नुसार. आपण एक रॅन्डम बघू आणि त्यामध्ये मग बाकीच्या अजून बऱ्याच गोष्टी बघणार आहोत. ठीक आहे. आर्टिकल फिफ्टी थ्री काय सांगतो की त्यांना कार्यकारी अधिकार दिलेले आहेत, जे आपण सुरुवातीला एका स्लाइडमध्ये बघितलेले आहे. Okay, executive powers of the union.
Article fifty four जो आहे याच्यावरती मात्र आता आपण लगेच डिस्कशन करणार आहोत. Article fifty four of the Indian Constitution particularly deals with the election and the election method or election process of the president. ते आपण या ठिकाणी डिस्कस करूयात. तर लास्ट लेक्चरमध्ये I think हे आपलं ऑलरेडी झालेलं आहे. president चं ज्यावेळेस election होत असते तर त्यावेळेस आपण काय बघितलेलं आहे, इलेक्टोरल कॉलेज असते. एक सिंपल गोष्ट जी आहे ती समजून घ्या अगोदर. इलेक्टोरल कॉलेज अमेरिकेच्या president साठी सुद्धा इलेक्टोरल कॉलेज असतं. ओके, बऱ्याच वेळा असं आपल्याला वाटतं की in case of U S A the president is directly elected by the people, but that is not the case. त्याच्यासाठी सुद्धा इलेक्टोरल कॉलेज असतात, बट त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह जे असतात तर ते कोणी पण असू शकतात. म्हणजे ब्रॅड पिट, अँजेलिना जोली, त्यानंतर आता निक जोन्स, हे ते रिप्रेझेंटेटिव्ह असू शकतात त्या president चे कुठं, इलेक्टोरल कॉलेजमध्ये. आपल्याकडे मात्र इलेक्टोरल कॉलेज जे आहे त्याचा मेन पर्पज काय आहे, टू इलेक्ट the president. ठीक आहे. आता आपण या ठिकाणी कालच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं की who are electing the president or electoral college consist of, असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ओके, हा प्रश्न जो आहे तर तो तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, इलेक्टोरल कॉलेज. आता election मेथडमध्ये आपण कोण कोण बघितलेलं आहे की यामध्ये पहिली गोष्ट तर कुठले मेंबर असतात, elected or nominate, only elected, हा पॉईंट लक्षात ठेवा. मग इलेक्टेड मेंबर कुठे कुठे आपल्याला बघायला मिळतात, लोकसभा, लोकसभा, सेकंड राज्यसभा, राज्यसभा अँड थर्ड विधानसभा.
Legislative Assembly.
विधानसभा प्रत्येक राज्यामध्ये असलेल्या विधानसभा plus two Vidhan Sabha of Delhi and Puducherry हे सुद्धा असतात. आता तुम्ही जर विचार केला वन झिरो सिक्स, क्लिअर नाही आहे, तुम्ही बसा sir, we have more students now. Okay, आपण एक गोष्ट लक्षात घेतली या ठिकाणी, one zero six Constitution Amendment Act particularly deals with the thirty three percent or one third reservation to the woman, where in the Lok Sabha and Vidhan Sabha. At the same time it is applicable to
Delhi.
Delhi only and not the Puducherry. हा एक एक्सेप्शनल पॉइंट म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा. ते आपण एक पाच ते सहा मिनिटाचं लेक्चर घेतलेलं आहे वुमन्स रिझर्वेशन, ते बऱ्यापैकी रीच आउट होतं त्याचा, त्यामध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे. असे प्रश्न तुम्हाला विचारतात. So the elected members of Lok Sabha, Rajya Sabha and Vidhan Sabha became the part of electoral college. आणि त्यामध्ये election होतं आणि इलेक्टोरल कॉलेजनुसार जेवढे काही मेंबर असणार आहेत तर मतदान करून त्या ठिकाणी ते president ला निवडून देत असतात. So which article we are discussing?
Fifty three.
Fifty four.
Three. Four.
Fifty four. Fifty three is related to the executive powers of the union. All right, these powers are associated with the president. So fifty-four, we are talking about that. All right, so this is the election method. ठीक आहे, पण election प्रोसेस मध्ये जर आपण एक election प्रोसेसचा जर विचार केला किंवा पर्टिक्युलरली election टाइप्स आपण बघितले होते अगोदर, there are two types of election methods. Number one,
Direct.
नाही, single first
first past the post
First past the post.
vote system.
system system first past the post system.
Lok Sabha.
Okay, and the second one was single transferable vote system.
Single.
लिहून घ्या, सिंगल ट्रान्सफरेबल वोट सिस्टम. हे आपण नेक्स्ट लेक्चरला डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. यामध्ये कोटा असतो, कोटा सिस्टम जो असतो तर तो कोटा सिस्टम म्हणजे कोटा फुलफिल होण्यासाठी ट्रान्सफर होत राहतात मतं, जोपर्यंत हा कोटा होत नाही, जोपर्यंत त्यांना ऍब्सोल्यूट मेजॉरिटी मिळत नाही. ठीक आहे, तर ही झाली कोटा सिस्टम. म्हणजे president ची जी election असणार आहे त्यासाठी आपण सिंगल ट्रान्सफरेबल वोट सिस्टम जी आहे तर ती वापर करतो, त्याचा वापर करत असतो आपण. ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, सिंगल ट्रान्सफरेबल वोट सिस्टम. आणि first past the post system जे आहे ते कुठं वापरतात?
Normal election.
Direct निवडून देतात.
General election.
Yes, wherever there is a direct election. म्हणजे डायरेक्ट election कुठं बघायला मिळतं आपल्याला?
Lok Sabha, Vidhan Sabha.
Lok Sabha, Vidhan Sabha and आपण कोणाला मतदान करतो ते लक्षात घ्या. डायरेक्ट election म्हणजे पंचायत राज इन्स्टिट्यूशन, ओके.
पंचायत राज.
त्या ठिकाणी first past the post system जे आहे तर ती असते. ऑलराईट, आता हे तर बघितलं आपण इलेक्टोरल कॉलेज की president ला कोण निवडून देतात, आर्टिकल फिफ्टी फोर. नाव आपण आर्टिकल सिक्स्टी वन शी रिलेटेड एक प्रोसेस बघूयात, that is impeachment process. Impeachment impeachment म्हणजे काय? महाभियोग. महाभियोग म्हणजे काय? राष्ट्रपतीला पदावरून दूर करणे, घटनेचा भंग केला या कारणावरून इम्पीचमेंट प्रोसेस चालते. The violation of the constitution is the reason to impeach the president in India.
Misbehaviour
ते नंतरचे पार्ट आहेत, पण मिसबिहेवियर असेल, इनकॅपॅसिटी असेल, पण त्यापैकी महत्वाचा जो आहे व्हायोलेशन ऑफ the constitution.
दोनच आहे.
ठीक आहे, अजून नाही झालेलं, पण प्रोसेस असते. असं कोरोना झाला नाही म्हणून लस घ्यायची नाही, पहिले लस घेऊन ठेवा मग कोरोना होणार नाही, तसं नसते. अगोदर त्याच्यावरती पर्याय शोधलेले असतात. असं झालं तर
हम्म.
म्हणजे तहान लागली तर विहीर खोदायची असं नाही, विहीर खोदून ठेवायची, जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा तेव्हा पाणी प्यायचं. ऑलराईट, इम्पीचमेंट प्रोसेस याच्यामध्ये सुद्धा president ला पदावरून दूर करण्यासाठी जे काही कॅन्डिडेट असतात तर त्यामध्ये पर्टिक्युलरली कोण असतात?
हम्म.
Appointed
हम्म.
appointed and elected members.
And nominated.
हा पॉईंट लक्षात घ्या, इलेक्टेड मेंबर्स.
त्यात नॉमिनेटेड पण इन्क्लूड होतं की
अपॉइंटेड म्हणजेच कुठले? Nominated. Nominated, okay, nominated or appointed members and elected members. कोणते अपॉइंटमेंट अपॉइंटेड आणि इलेक्टेड मेंबर्स असतात राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यामध्ये त्या प्रोसेसमध्ये?
लोकसभा आणि राज्यसभा.
लोकसभा, राज्यसभा आणि कोणी असतं का अजून?
हम्म.
म्हणजे जसं तुम्ही इकडे इलेक्टोरल कॉलेजमध्ये बघितलं, लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभेचे सदस्य असतात आणि त्यापैकी पण कुठले असतात? फक्त निवडून आलेले, नॉमिनेटेड नाही, only elected. This word is also important here. मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती की ओनली जर शब्द असेल तर तो शक्यतो तुम्हाला येत नसेल तर चुकीचा पकडावा, पण या ठिकाणी ट्रिक आहे, ती ट्रिक वेगळी आहे, काही आणि आलं तर, पण हे माहिती आहे आपल्याला की only elected members of the हे इकडचे.
हम्म.
आणि इम्पीचमेंट प्रोसेसमध्ये elected both or and nominated, both members are involved to impeach the president. Lok Sabha आणि राज्यसभेचे मेंबर आहेत. आता एक ट्रिक अजून अशी लक्षात ठेवायची, जे व्हाईस president आहेत, election मेथड सांगतो मी तुम्हाला, व्हाईस president जे आहेत यांची यांची जी निवडणूक होत असते, यांची जी election होत असते, तर या election मध्ये कोण असतं? तर सेम हे लोक असतात. सेम कुठले? लोकसभा आणि राज्यसभेचे इलेक्टेड आणि nominated both are involved into the election of Vice President of India. Congratulation. हे तुम्हाला कळालं म्हणून म्हणता कॉंग्रॅच्युलेशन. ऑल राईट, कळतंय
हम्म.
तुला? कळतंय? हे जे मी सांगतो हे पहिले पाठ करून ठेवा. याच्यावरती प्री ला परीक्षेमध्ये प्रश्न असतात, पूर्व परीक्षेला, आणि इथंच तुमचं कन्फ्युजन होते. म्हणून क्लासमध्ये जे झालेलं आहे ते घरी जाऊन पहिले प्रायोरिटी बेसिसला वाचून काढणे आणि उद्या सकाळी जेव्हा उठता, अभ्यासाला बसता, क्लासच्या अगोदर जर असा अभ्यास करत असाल तर, किंवा क्लास नसेल आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही अभ्यास करत असाल तर पहिले ते रिवाईज करायचं, मग बाकीचा अभ्यास करायचा. हे झाली तुमची revision method. Okay, election of the president. हे जे टेक्निकल गोष्टी आहेत ते यामध्ये दिलेल्या आहेत तुम्हाला. पण ही जी सिंगल ट्रान्सफरेबल वोट सिस्टम काय आहे आणि कोटा सिस्टम काय असतं. कोटा म्हणजे आता जे विधानसभा आहेत त्यांचे जे एम एल ए आहेत तर त्यांच्या मतांची किंमत काढल्या जाते, त्यासाठी हा एक फॉर्म्युला आहे. दुसरा एम पी पण आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट, त्यांचे पण वोटची व्हॅल्यू असते, ती ती काढून एक आपण या ठिकाणी फॉर्म्युला बनवलेला आहे. त्या फॉर्म्युलामध्ये जर टाकलं तर इलेक्ट्रॉल कोटा कंप्लीट होतो आणि मग त्याने president निवडले जातात. हा कोटा सिस्टम काय आहे? तीन फॉर्म्युला आहेत तुम्हाला, एम एल एचा कोटा, एम पीचा कोटा आणि हा एक फायनल कोटा, इलेक्ट्रॉल कोटा. हे तीन पाठ करायचे उद्या, ठीक आहे. आणि मग आपण ते सिंगल ट्रान्सफरेबल वोट सिस्टम बघून मग आपलं election मेथड जे आहे तर ते संपणार, ठीक आहे. मग येणार आपलं manner of election of president, ठीक आहे. मॅनर्स पण आहे, terms of office of the president, ठीक आहे. हे बाकीचा जो पोर्शन आहे तर तो आपण उद्या बघूया, ठीक आहे. वरवर फक्त बघून घ्या. एलिजिबिलिटी फॉर री election जसं आपण युएसएचं बघितलेलं आहे, तर आपण नंतर जे आहे तर ते उद्याच्या लेक्चरमध्ये जास्त डिटेलमध्ये डिस्कस करूया. फॉर्म्युला पुस्तकामध्ये दिलेले आहेत.